की महाराजांना केव्हा भेटू, महाराजांचं बोल केव्हा ऐकू. परंतु मला वाटत होतं की मी भक्तांना केव्हा भेटल, कारण तुमचे प्रेमापोटी मला राहवत नाही. आणि या संन्यासी भाव भक्तांचं काय असतं, तुमच्याशिवाय कोण आहे? जर मी गुजरातीમાં બોલું તો તમને સમજ આવશે ના? મેં તમારા માટે ગુજરાતી છોડીને મરાઠી બોલું, તમે ગુજરાતી નથી બોલતા, એવું થોડું ચાલે? तुम्ही मला मराठी बोलायला लावतात, मग तुम्ही का गुजराती बोलती नाही? आणि आज त्यांचा मुलगा सुनील भाऊ धोधा मोरे यांची सेवा, निष्ठा, प्रेम, भले राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असेल, परंतु समाजसेवा किती मोठी आहे. शून्यामधून जर एवढं मोठं सर्जन होत असेल तर काही कमी गोष्ट आहे? आणि मायबाप हो, जेही देवांचे कृपाने तुमचे समोर मी रजवात करल, म्हणजे सांगल, तेही जेवढं तुम्हाला घ्यायचं असेल तेवढं तुम्ही प्रसाद रूपात घेऊन जायचं, आणि जेवढं तुम्हाला वाटतंय का हे डोके बाहेर आहे तेवढं इथंच ठेवून जायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु.
गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तमेव माता च पिता तमेव तमेव बंधु च सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव देव. बोलो शिवर्धनारेश्वरी भगवान की जय. हर हर महादेव की जय. आदिशक्ति जगदम्बे मात की जय. रामचंद्र भगवान की जय. पवन पुत्र हनुमान की जय. सब साधु संतान की जय. बोलो सच्चे दरबार की बोलो सच्चे दरबार की
जय. जय.
श्री यशवंत महाराज की
जय.
आवाज नाही आलं. बोलो देव मामलतदार यशवंत महाराज की
जय.
हा, आता आवाज आला बरं. हा, सर्वे भाविकांना ये ठिकाणी उपस्थिती राहणारे सर्वे भाविक भक्तांना आजच्या दिवसामध्ये माझी पुण्याई आणि माझा आशीर्वाद भगवान शिव आणि माता पार्वती मुळे सर्वांवर असावा असा माझा आशीर्वाद आहे. आवाज पोहोचत का सर्वांकडं? येत ना? कारण थोडं आवाजमध्ये थोडी अडचण आलेली आहे सर्दीमुळं. तर आज ये ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा कोणता आहे? पासष्टवा. थोडी गडबड होईल मराठीत.
सर्वांचे मनामध्ये प्रश्न असेल, सप्ताहामध्ये कार्यक्रम होतात, मंदिरावर कार्यक्रम होतात, पण यो वाढदिवसावा आणि पहिलाच माई बाप माझा सुद्धा एक कार्यक्रम आहे बरं का. मलाही एवढा अनुभव नाही, जेवढं भगवंताने दिलेलं आहे तेवढं तुमच्या समोर ठेवायचा प्रयत्न करल. आणि माझी अशी सवय आहे की जे विषयावर कार्यक्रमाचं नियोजन असेल तेच विषयावर बोलायचं आणि ते विषय सोडून मी तुमचे प्रेमापोटी शेवट अंत करण्यातलं चिंतन चिंतन ठेवायचं प्रयत्न करल. आज पवित्र आणि पावन भूमीमध्ये हे सटाणा नगरी, तुम्हाला वाटत असेल महाराजांना कसं काय माहिती? माय बाप हो, हे माझं माहेर घर आहे बरं का. हा, माझे मामा मानलेले आहे हे गावामध्ये. दरवर्षी मी तीन वेळेस येत असतोय. आणि सर्वांना माहिती असेल अभिष्ट चिंतन सोहळा का साजरा केलेले जात माहिती आहे? आपण जेव्हा वाढदिवस येतोय तेव्हा कसं साजरा करतोय माहिती आहे? तर भक्तांनो, परंपरागत शास्त्र पुराण आणि ग्रंथ साक्षीदार आहे की ही परंपरा माता पार्वती आणि गणेश द्वारा प्रारंभ झालेली आहे. कोणामुळं? माता पार्वती आणि गणेशमुळं.
कारण माता पार्वतीने गणेशजीला जन्म दिलेला नाही आहे. तिने शरीरातलं त्याग, शरीरातली साधना, तपस्या चे मळापासून गणपतीला निर्माण केलेले आहे. त्यामुळं भगवान शिवाने संजीवनी महामृत्युंजय मंत्रांचा जाप करून त्यांना जीवन म्हणजे आत्मा प्रदान केलेले आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्रिगुणात्मक तिन्ही देवांचे कृपामुळे आज श्री गणेश आपले समोर आहे. आणि सर्वांना माहिती असेल की श्री गणेश भगवान शिव आणि माता पार्वतीचा दुसरे नंबरचा पुत्र आहे. शास्त्र पुराण साक्षी आहे का तेहतीस कोटी देवांमध्ये पहिला चिंतन आणि मान सन्मान आणि पूजा त्यांच्या चरणावर जाते. त्यांचे दोन पत्नी आहे, दोन त्यांचे मुलं आहे, शुभ आणि लाभ, आणि पाचवा श्री गणेश. जगद्गुरु तुकोबाराया सांगतात, जगद्गुरु तुकोबाराया सांगतात की जे ठिकाणे श्री गणेश आहे ती ठिकाणे साधू संत ऋषी मुनी देव सर्व साक्षी असतात. आणि म्हणून चरणागत परंपरा जगद्गुरु तुकोबांचे माध्यमातून अभंगाच्या स्वरूपात मी भजन सांगायचा प्रयत्न करतोय. नमिला गणपती माऊली सारदा, नमिला गणपती माऊली सारदा,
गणपती माऊली शारदा, गणपती माऊली.
टाळी वाजवा.
नमो पार्वती पती हर हर महादेव की जय. आज ये ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा निमित्ताने एवढं सुंदर आणि दिव्य भव्य कार्यक्रमाचं नियोजन केलेले आहे. देवांच्या चिंतन महाप्रसादा सुद्धा लाभ भेटणार आहे. तुम्हाला वाटत असेल या ठिकाणी आपण बसलोय, खाली उपाशी पोटी बसू, पण तसं नाही. सुनील भाऊनी आणि त्यांच्या आई वडिलांनी खूपच भव्य महाप्रसादाचं नियोजन केलेले आहे आणि महाप्रसादाचे माध्यमात भगवान शिव आणि माता पार्वतीचा सुद्धा आशीर्वाद तुमचे बरोबर येईल. व्यक्तिगत नाही, सहपरिवाराला. बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय वाढदिवस जशी परिस्थिती असते तसं साजरा करतात, परंतु सर्व भाविकांना मी इच्छितो की वाढदिवस कोणत्या पद्धतीने साजरं केलं पाहिजे ते तुम्हाला मी सांगायचा प्रयत्न करतोय, ते सर्वांनी आदरपूर्वक ऐकावं. तर माई बाप हो, ज्याचा वाढदिवस असतो सकाळी सकाळी थंड पाणी, त्याच्यामध्ये तीळ आणि गीर गाईचं गोमूत्र टाकून, गरम पाणी नको, फक्त थंड.
आणि आंघोळी करून आंघोळी झाल्यानंतर आपला देवघर असतोय ते ठिकाणी जाऊन कुलदेवीचं कुलदेवाचा आशीर्वाद, गोत्रांचा आशीर्वाद घेऊन आणि तुपाचा दिवा लावला पाहिजे. कसाचा दिवा? तुपाचा दिवा. त्यानंतर कळस मध्ये पाणी, त्याच्यामध्ये तुलसी आणि बेली पान आणि थोडं तांदूळ आणि चंदन कळसामध्ये घेऊन सूर्यनारायणला नमस्कार केला पाहिजे आणि ते जल त्याच्यावर समर्पित केलं पाहिजे. समर्पित केल्यानंतर घरामध्ये जेवढेही आपले बुजुर्ग म्हणजे वडील माणसे असतात, आजी आजोबा, काका काकी, मामा फुई जेवढे बी असतात आपले वयापेक्षा मोठे, त्यांचा दर्शन घ्यावं. आणि वाढदिवसाच्या दिवशी शिवी किंवा चुकून कोणतीही गोष्टी किंवा कोणताही प्राणी, कोणताही पशु चा आपल्या हाताने जीव नको गेला पाहिजे. अन्नदान करा, संतदान करा, ब्रह्मदान करा, ब्राह्मण दान करा, गाय दान करा, गाय सेवा करा, आंधळे पांगळेला खाऊ घाला, पण आपल्या हाताने असं घडलं पाहिजे. साजरा करण्यापूर्वी एक दीप प्रज्वलित केली पाहिजे. बरेच आज अंग्रेजी जमाला जमाना आलेले आहे, मोमबत्ती, केक नाही का, डायरेक्ट फुकून द्यायचं, विझवलं का मग कापायचं, कापलं का मग सगळे अपेक्षा करते कोणाचे पहिले तोंडात जाईल. परंतु आज केक नाही आहे बरं का, आज महाप्रसाद आहे. भगवान शिवाचा आणि माता पार्वतीचा गोडवा, आई वडिलांचा आशीर्वाद आहे.
मग बरेच पार्ट्या करतात नाही का? पण नेमात सांगितलेलं आहे की वाढदिवस आई वडिलांच्या समोरच साजरा केला पाहिजे. कोणाच्या समोर? आई वडिलांचे. जेव्हा जीवनामध्ये सुख आणि दुःख येईल तेव्हा आपल्या समोर आई आणि वडीलच उभे राहतील. अंग्रेजी जमानामध्ये आई वडिलांना मित्र सारखे वापर करतात.